मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या महिन्यात श्री महालक्ष्मी देवीचे व्रत केले जाते आणि देवीला खिरीचा नैवेद्य केला जातो. तर आज आपण पनीरची खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. ही खीर खूप टेस्टी आणि क्रीमी होते. रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पनीरची खीर बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जाड तळ असलेली कढई घ्यायची आहे आणि कढई इथे मी गरम करून घेतले. त्यात अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. हा चमचा छोटा आहे म्हणून मी हे 2 छोटे चमचे घातलेले आहेत. तूप वितळले की यात घालायचे थोडेसे ड्रायफ्रुट्स. इथे मी प्रत्येकी 4 ते 5 काजू बदाम पिस्ते घेतलेले आहेत. हे थोडेसे आपल्याला तुपावर परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रुट्स घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातले तरी ही स्टेप स्किप करू शकता. हे थोडेसे असे क्रंची होऊन हलकेसे असे काजूवर डाग पडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता कढई गरम असल्यामुळे लगेचच आपले हे ड्रायफ्रुट्स परतून झालेत. आता यातच आपल्याला हे 1 लिटर दूध ॲड करायचं आहे. हे मी फुल फॅटवालं म्हशीचं दूध घेतलेलं आहे. खीर बनवण्यासाठी शक्यतो म्हशीचंच दूध घ्यायचं आहे, त्यामुळे खीर चांगली दाटसर तयार होते. ही साई पण मी त्यात ॲड करून घेते. हे दूध मी आधीच तापवून ठेवलं होतं. दूध ॲड केल्यावर ह्यात आपल्याला 10 ते 15 केशराच्या काड्या घालायच्या आहेत. हे केशर आपल्याला आधीच घालायचं आहे, म्हणजे दुधाला उकळी येईपर्यंत केशराचा रंग पण दुधात उतरतो आणि दुधाला छान असा रंग येतो. वेगळं आपल्याला दुधात केशर भिजवून ठेवायची गरज पडत नाही. ह्या स्टेजला केसर टाकलं की आता ह्याला उकळी येईपर्यंत आपण पनीर किसून घेऊयात. इथे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. पनीर किसून घेतलं की हे व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होतं, एकजीव होतं. पनीरच्या जागी तुम्ही दूध नासून त्याच्यापासून छेना तयार करून तो पण वापरू शकता. पण आपल्याला गडबड असेल तर झटपट ही खीर करायची असेल तर तुम्ही विकतचं पनीर आणून बनवू शकता. अशा प्रकारे हे पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हे दुधामध्ये मिक्स होईल. इथे तुम्ही बघू शकता आपलं पनीर किसून होईपर्यंत इथे दुधाला पण उकळी आलेली आहे आणि केशराचा असा छान असा रंग उतरलेला आहे दुधात. आता गॅस आपण कमी करूया. गॅस कमी करून हे आपण किसलेलं पनीर ह्यात ॲड करायचं आहे.
हे पनीर टाकताना गॅस कमी करायचा, म्हणजे नाहीतर एकदम दूध उकळून वरती येऊ शकतं. आता पनीर टाकल्यावर गॅस मीडियम करून आपल्याला 4 ते 5 मिनिटं हे सतत मिक्स करत पनीर दुधामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजत असताना हे बाजूचं आपल्याला साई मिक्स करत राहायचं आहे. कंटिन्यू आपल्याला हे सतत मिक्स करायचं आहे, कारण गॅस पण आपण मीडियम ठेवलाय, त्यामुळे हे उतू पण जाऊ शकतं आणि ही साई कडेला लागून ती पण तशीच अशी करपू शकते. नेहमी आपण देवीला शेवयाची खिरीचा प्रसाद करतो. वेगळी खीर म्हणून तुम्ही या वेळेला ही पनीरची खीर नक्की बनवून बघा. 4 ते 5 मिनिटं मीडियम फ्लेमवर सतत असं ढवळत आपण पनीर दुधामध्ये शिजवून घेतले. तुम्ही इथे बघू शकता असा दाटसरपणा आलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यात साखर ॲड करायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी ही साखर एकदम परफेक्ट आहे, जास्त गोड पण होत नाही आणि कमी पण होत नाही. आता आपण यात साखर विरघळवून घेऊया 2 ते 3 मिनिटं. साखर विरघळल्यावर खीर थोडीशी पातळ होते, म्हणून साखर विरघळल्यानंतर 3 ते 4 मिनिटं मध्यम गॅसवर खीर शिजवून घेतली. आपली खीर चांगली अशी दाटसर झालेली आहे आणि तयार झाली खीर. गॅस आता आपण बंद करूयात. गॅस बंद केल्यावर यात आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा वेलची पावडर. वेलची पावडर गॅस बंद केल्यावरच घालायची सर्वात शेवटी, त्यामुळे वेलचीचा सुगंध टिकून राहतो, नाहीतर आधी घातली तर उकळताना तो सुवास निघून जातो. अशा प्रकारे आपली खीर तयार झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. ह्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही पण ही पनीरची खीर नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कशी झाली ते. आणि आपल्या चॅनलवर शेवयाची खीर, मखाण्याची खीर आणि रताळ्याची खीर, दुधीची खीर अशा खीरच्या रेसिपीज आहेत, त्या पण तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल.